हाय, नमस्कार सर्वांना. मी संध्या, तुम्हा सर्वांचं माझ्या व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. तर मी तर अचंबितच झाली एवढी गर्दी बघून. तसं तर दरवर्षीच होते, पण एवढं लवकर होईल असं वाटलं नाही. आणि माझे एक्सप्रेशन बघून तुम्हाला वाटलंच असेल. आणि सगळीकडे लायटिंग वगैरे असं थर्टी फर्स्टची जोरदार तयारी सुरू झाली आहे अलिबाग बीचला. तसली गर्दी पण झाली. आता नाताळच्या सुट्ट्या आणि दोन्ही सुट्ट्या एकत्रच आल्या, शनिवार रविवार आल्या त्यात जोडून, त्याच्यामुळे अजूनच गर्दी वाढली. सगळीकडे माणसंच माणसं. हे बघा, जिकडं जाईल तिकडे माणसं. वाटेने पण गर्दी, रस्त्याने पण ट्रॅफिक लागले, बातम्यावर पण तेच, न्यूजला पण सगळीकडं तेच चालले. तसं तर दर शनिवार रविवारी वडखळ पेझारी ह्या मार्गाने पेझारीपासून कार्लेखिंडीपासून ट्रॅफिक असतेच. आता पण तेच आहे. आज तर बातम्यालाच आलेलं आहे डायरेक्ट. आणि मांडव्याच्या साईडनं पण, इथे साईडनं पण हाय केली. आणि मी असं पहिल्यांदाच व्हिडिओ शूट केला आहे जी स्वतःचा स्वतःच्या हातात धरून. म्हणलं बघूया, सर्वजण करतात तर आपण पण ट्राय करूया म्हणून घेतलेला. आणि एवढी गर्दी झाली आहे आणि भरतीचा टाईम आहे इव्हनिंगला, त्याच्यामुळं अजूनच जास्त, कारण भरती नसेल तर वॉटर राईड काहीच होत नाहीत, कारण पर्यटकाला पाणीच नसतं त्याच्यामुळं. आता गर्दी पण आहे आणि भरती पण आहे, त्याच्यामुळं वॉटर राईडचे सगळे सगळेच्या सगळे सुरू आहेत. म्हणजे banana ride, sofa ride, dinosaur ride, अशा सगळ्या राईड सुरू आहेत. स्पीड बोट सुरू आहेत. खूप मस्त एन्जॉय करायला लागलेत लोक. अशा बोटी भरून चालल्यात, भरून येतात पाच दहा मिनटामध्ये. मस्त एन्जॉय चालला आहे. किती छान समुद्रकिनारा आहे, खूप भारी वाटायला लागले. बीचवरून घरी यायचं मनच नव्हतं, तिथंच बसून राहायला वाटत होतं. सगळेजण, आम्ही तर बराच वेळ बसलो तिथे. मस्त लोक समुद्राचा एन्जॉय करत होते, मज्जा घेत होते सगळेजण. लहान लहान लेकरं पण घेऊन आलेत, दोन दोन चार चार महिन्याचे लेकरं घेऊन आलेत थर्टी फर्स्टसाठी. हॉर्स राईड आहेत, कॅमल राईड, बाईक राईड, इतक्या राईड आहेत. पॅराशूट राईड पण आहे, पण त्याच्यासाठी खूप मध्ये जायला लागतं समुद्रामध्ये. आणि असला भारी सूर्य दिसत होता. तो कुलाबा किल्ला आहे समोरचा, त्याचा पण एक अगोदरच्या व्हिडिओमध्ये स्पेशल त्याचा व्हिडिओ टाकला आहे मी चॅनलवरती, तो पण बघा. बाईक राईडला जागाच नाही ठेवली, कॅमल राईडला सगळं पाणी आता लाटा भरती असल्यामुळं सगळं असं कडेपर्यंत यायला लागलेत. आणि एवढं आतमध्ये लहान लेकरं घेऊन मस्त पोवायला लागलेत. खूप भारी वाटत होतं. मस्त समुद्राच्या कडेला बसायचं आणि बघत राहायचं, लाटा यातल्या जातात. मी असं इथं बसले होते, मलाच माझी शूटिंग घेतलीत परत यांनी.
या साईडला दगडं टाकलं त्याच्यामुळं जरासं जागा कमी झाली समुद्राची. थोडंसं समोर गेल्यावर मग पुन्हा चांगले आहे तिकडं, पण इथेच जास्त गर्दी होते समोरचा भाग असल्यामुळं. बाईक तर पाण्यामधूनच चालले जातात, बाईक राईड. डायनासोर राईड दिसते तसे सोपे नाहीत बरं का, जातात डेंजर असतात पण. आणि एका स्पीड बोटनं ह्या बोटीला धडकलं, त्याच्यामुळं पाण्यामध्ये पडले आणि एकाचं फ्रॅक्चर झालं. हॉस्पिटल लगेच आले होते ॲडमिट व्हायला. लोक स्पीडमध्ये कसं पण चालवतात, त्यांना असं वाटतं पाण्यामध्ये पडलं तर लागत नाही, पण असलं लागते ना डायरेक्ट ॲक्सिडेंटसारखंच झालेलं. आणि आम्ही आता एकाच ठिकाणी थांबून कंटाळलो होतो, त्याच्यामुळं मग इकडं मातीत खेळायचं म्हणून निघाले होते साईडने आरुष. निघालो मग आम्ही पण. इतकी गर्दी वगैरे झाली. हा रणगाडा आहे अलिबाग बीचवर ठेवला आहे मस्त. आम्ही चाललो होतो थो थोडंसं समोर जातो म्हणजे तिकडल्या साईडला गर्दी कमी आहे. ते लाडीगोडी लावत होते पप्पाला आईस्क्रीमसाठी. पप्पाच्या कानात कानात बोलते मस्त, ice cream ice cream ice cream खायचे बोलते जातानाच. आणि हे बघा, प नावावर तर प्रत्येक नावावर दोन दोन माणसं बसलेले आहेत. अलिबाग बीच तर नाव ओळखू पण येत नाही. किती छान नाव आहे, पण गर्दीमुळं माणसाने सगळं असं झपून गेल्यासारखं झालं आहे. प्रत्येकाला आपण ह्या ठिकाणी आल्यावर अलिबाग बीच असं दिसलं पाहिजे असं वाटते फोटोमध्ये, व्हिडिओमध्ये. त्याच्यामुळं प्रत्येकजण ह्या नावाच्या ठिकाणी येतातच फोटो काढायला. खूप भारी आहे. आणि साईडनं तर जिथं जाईल तिथं टोप्या घ्यायचं काम चाललं होतं तिचं. टोप्या घेतच मागं थांबली होती. चष्मा घालून बघते दरवेळेस बीचवर आल्यावर. आता मातीत खेळायचं म्हणून खाली आली होती उतरायला. आज बांधकाम सुरू आहे इकडचं, त्याच्यामुळे असे दगडं वगैरे टाकलेत बीचवर. यायला थोडंसं अवघड होतं लहान लेकराला घेऊन. मग आले तिचे पप्पा व्यवस्थित. आल्या आल्याच मातीत हात घालायचं चाललंय तिचं. मला म्हणत होतं बॅगेतल्या माझ्या खेळण्या दे. त्याच्या बीचचं आणलेलं खेळायचं होतं ते. खेळायला तर पाहिजेच.
नुसतं माती लागते खेळायला तिला तर. आणि आरुष असं व्हिडिओमध्ये बघून चाळत होता, त्या गंगेचे गंगेचे माती चाळले की पैसे भेटतात, पण इथं alibag बीचची माती चाळायला लागला होता. त्याला वाटलं काहीतरी भेटेल, तर त्याच्यामध्ये फुटलेले काच वगैरे असे छोट्या छोट्या शिंपले वगैरे फुटलेले सापडले त्याला, तुकडे झालेले. चाळणं चालू होतं त्याचं. काहीतरी प्रयोग करायला बघतोय आरुष नवीन नवीन. परत थोडा वेळ खेळलो आणि परत निघालो होतो. आता लाईटिंग तेव्हा उजेडामध्ये दिसत नव्हती, पण आता अंधारामध्ये बघा लाईटिंग खूप भारी दिसायला लागली. गर्दी तर वाढतच चालली आहे बीचला. अजून रात्र व्हायची तर बाकीचे अजून दोन दिवस आहे. थर्टी फर्स्टच्या दिवशी तर खूपच गर्दी असते अलिबागला. रात्री बारापर्यंत इथे मस्त कार्यक्रम वगैरे होतात, लाईव्ह शो असतात, सिंगिंग, डान्सिंग. दर मिनटाला एक गाडी यायला लागली बीचकडे, एवढी गर्दी झाली. आणि हे बघा इकडं पार्किंगचा एरिया आहे. एवढ्या पार्किंगला पार्किंग लावायला सुद्धा जागा नाही आहे, सगळी पार्किंग फुल झाली. मोठ्या मोठ्या बसेस पण आलेत, पिकनिकसाठी घेऊन आलेले आहेत. असं आम्ही निघालो घराकडे वापस. शक्यतो ह्या दिवसामध्ये यायचं यायला टाळलंच पाहिजे बीचला, कारण एकतर राईड पण सगळ्या महाग असतात, राहण्या खाण्याला पण पैसे जास्त लागतात. त्याच्यामुळं डिसेंबर सोडून कधी पण आलं पाहिजे बीचसारख्या ठिकाणी, म्हणजे छान फिरता येईल, सगळ्या गोष्टी स्वस्तात आणि छान एन्जॉय करता येतात. तर असा होता आमचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओ कुठून बघताय ते पण सांगा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि नेक्स्ट व्हिडिओ कशाचा पाहिजे ते पण सांगा बीचबद्दलच. तर बाय सर्वांना, भेटू पुन्हा एका व्हिडिओमध्ये. पाहू शकता गर्दी कशी आहे बीचची.